नेमकी ह्या दोघांमध्ये फरक काय?
कसं धीरजभाईचा विषय कसा, धीरजभाईमुळं आले गावामध्ये येतात सारखे, त्यामुळे कसे विषय विकास कारखाना वगैरे केला, जी लेकर असेल, रोजगार वगैरे असेल, त्यांनी भेटलेलं आहे, त्याच्यामुळं आपण ते धीरजभाईलाच मतदान देणार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. धीरज, वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं आहे काम रमेश आप्पांचं. काय तुम्हाला गावाला फायदा काय झाला?
नाही, आणखीन तर नाही काय फायदा झाला.
खरंच फायदा नाही झाला.
नाही ना, खरंच.
होय भैया, काय नाव आहे तुझं?
अजय.
काय तरुण दिसतंय, कसं आहे चर्चा?
हो दादा.
इथं पुण्यातच राहतो का इथं गावातच राहतो?
चर्चा इथंच असतो, पण आता सध्या पुण्याहून आलो आहे.
हो, पुण्याहून.
सध्या तर आप्पाची चर्चा युवा पिढीमध्ये.
इकडं का? हम्म.
हां, कारण की गावोगावी निधी चांगला दिलेला आहे त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
आता हा रस्ता आहे ते आप्पांनीच मंजूर केलेला आहे.
हम्म, हम्म,
विषय असा आहे की वातावरण बदललं आहे.
हम्म. हम्म.
चर्चेमध्ये आता <clears throat> वरिष्ठ जे आहेत मंडळी त्यांच्यामध्ये पण वातावरण भरपूर छान झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. महायुती सरकार बेरोजगारी वाढवते असंही लोकांचा रोष आहे. काय त्याचं?
महायुती सरकारचं बघायला गेलं तर भरपूर काही योजना आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये सारथीच्या आहेत आमच्यासाठी, भरपूर अशा काही शिष्यवृत्ती आहेत, वसतिगृह केलेले आहेत विद्यार्थ्यांसाठी, <clears throat> EWS आहेत, अशा भरपूर काही योजना आहेत शिक्षण क्षेत्रात.
हम्म. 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 हम्म, हम्म.
फक्त ते काही लोकांपर्यंत किंवा विद्यार्थ्यांपर्यंत काही येत नाही आहे.
पोहोचल्या नाही. चर्चा कोणा आहे?
ज्यांच्यापर्यंत आलं त्यांनी त्यांचा लाभ.
आप्पाची आहे का मग? चर्चा आप्पाची वाटते संधी मिळेल.
हो, आपणचे चांगले संधी भेटेल 100%.
तुमचं नाव काय?
जयकुमार शिंदे.
शिंदे. कसं आहे चर्चा? काय कार्यक्रम आहे का?
हा सप्ताह.
सप्ताह का? म्हणजे आत्ता असतो, म्हणजे प्रत्येक वर्षी असतोच.
प्रत्येक वर्षी असतो.
कशी आहे चर्चा कोणाची?
चर्चा बरं आहे की dhirajdeshmukhची.
खरं सांगायचं उगं आता ही दोन लोक म्हणलेत म्हणून नाही. काय झाला विकास?
तुम्हाला काय माहिती आहे आम्ही खरं बोलायला का खोटं बोलायला, तुम्हाला काय माहिती?
विकास विकास काय झाला गावचा?
विकास काय पाहिजे गावाला?
हम्म.
कारखाने आहेत, शेतकरी लोक आहेत सगळे.
हम्म. शेतकऱ्याला ऊसाचा भाव दिला नाही म्हणा, ऊसाचा भाव हम्म.
शेतकऱ्याला काय पाहिजे? कोण म्हणतंय? कोण म्हणते ऊसाचा भाव दिला नाही?
असं विरोधक करतात त्यांची टीका त्याच्यावर.
विरोधकाचा धंदाच आहे ती, विरोधक बोलणारच.
हम्म. हम्म, हम्म. हाकेच्या हाक
आता पोचतोवर आम्हाला पाहिजे तेवढा भाव आमच्या समाधानी पुरता आम्हाला मिळाला आहे.
मिळाला.
आम्हाला जास्ती गरज नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या पुरता भाव भरपूर दिला आम्हाला देशमुख घराणे.
हम्म, हम्म.
देशमुखांना मतदान, देशमुखाने आमचे घरच देशमुखापासून चालतील म्हणून देशमुखांना मतदान द्यावं.
हम्म. हम्म, हम्म. लातूर ग्रामीणमध्ये पुन्हा संधी मिळेल वाटतं?
100%, 100% मिळेल.
3 टर्म राहिले काँग्रेसकडे ह्याचे.
अजून चार टर्म मिळेल.
100%. हम्म, हम्म, हम्म.
ह्या टर्मला तर मिळणारच.
तुमच्या इकडल्या पंचक्रोशीत कसं आहे चर्चा?
dhirajdeshmukh शिवाय दुसरी चर्चाच नाही.
हम्म, हम्म. dhirajdeshmukh चर्चा नाही.
धीरज देशमुख त्यांच्यावरच घर चालतात आमचे.
हम्म, हम्म, हम्म.
हो, आम्हाला विकास, बाकीचा विकास काय गरज आहे शेतकऱ्याला?
हम्म, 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 हम्म. गावात येत नाहीत म्हणतात का कधी कधी आमदार?
शेतकऱ्या कोण म्हणते 10 वेळेस आमदार गावात आलेत, एक वेळेस नाही.
हम्म.
शेतात आलेत भेटाय, गावात तर आलेच.
हम्म. हम्म.
अजून कुठं काय येतील का तुमच्या मागच आमदार?
नाही नाही, घराघरी घरी प्रत्येकाच्या घरी येणं ते पॉसिबल नसतंय.
आमदाराला प्रत्येकाच्या घरी येणं होतंय का?
नाही नाही, येतच सरपंच नाही, सरपंच पोहोचत नाही, पण गावामध्ये असाही रोष असतोच ना की देशमुख घराण्याचे
सरपंच पोहोचतो का घरी प्रत्येकाच्या? प्रत्येकाच्या घरी आमदार आलेले आहेत देशमुख, dhirajdeshmukh वैयक्तिक.
घरी आलेले आहेत. हवा कोणाची आहे?
ह्याच्यापेक्षा कुठे येणार अजून?
हवा त्यांचीच आहे म्हणा की.
धीरज देशमुखचीच हवा.
बॅरेजेस केले.
ते मांजरा बॅरेजेस, त्याच्यावर आमचं पाणी आहे पूर्ण.
हम्म. हम्म.
आता आम्ही 10-10 एकर ऊस लावायला हो.
हम्म.
साहेबांनी बॅरेजेस केले नसते तर आम्ही ऊस लावित होतो का?
हम्म, हम्म.
लावित नव्हता ऊस.
हम्म.
आमचा ऊस लावता होती, ऊसाचं बेणं तीच देतात, बेण्याला सुद्धा ती पैसे देतात.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्याकडे समजा शेतकऱ्याकडनं त्यांची बँक आहे,
0% व्याजानं 5 लाखापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
5 लाखापर्यंत कर्जाला तुम्हाला व्याज नाही DCC बँकेच्या.
हम्म, हम्म. हम्म.
मग ऊस लावायला पैसे त्यांचे आहेत,
आणि
हम्म.
ऊस न्यायला कारखाने त्यांचे आहेत, बिल ती द्यायलेत.
हम्म. हम्म. कमी देतात म्हणणं असं नाही, रेट
आज कोण सांगितलं कमी द्यायलेत? अहो बाजूला
नाही ना,
थोडं.
बघा तुम्ही,
आतापर्यंत कुणी
हम्म.
थांबा थांबा,
नेहलाच नाही तर कमी द्यायचा विषयच नाही की.
हम्म, हम्म.
कमी देतात म्हणायचं नाही.
हम्म.
आजूबाजूचे कारखाने बंद का पडले BJPचे ही बघा ना तुम्ही.
हम्म. हम्म.
वैद्यनाथ बंद पडला, तुमचं हे बंद पडला, पनगेश्वर.
हम्म, हम्म. पानगाव पानगेश्वर बंद.
अहो ह्यांना कमी देतात असं तुम्ही म्हणताव, मग ह्यांनी बंद पडलेलं त्याचं काय?
हां. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही म्हणताव ना ह्यांनी बिल कमी देतात, अरे बंद पाडलेत ना त्याचंही बघा ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नेहला बी नाही, पैसे दिले बी नाही तर
ऊस न्यायला बी नाही त्यांनी, पैसे दिले बी नाहीत, आणि नेहतेत आणि त्यांनाही सांगतात.
हम्म.
आणि तुम्ही लाडकी बहीण सांगायला, मला 10 एकर जमीन आहे, मला 2 लाख रुपयाचं खात लागतंय.
हम्म. हम्म.
ह्यांनी खातावर GST किती आहे तुमची?
हम्म.
18%.
18% GST.
मग तुम्ही 36,000 आमच्या खिशातून काढून घेता नवऱ्याच्या, आणि लाडकी बहीण किती द्यायला तुम्ही आम्हाला?
हम्म. हम्म. नाही, महिना महिना 1,500.
महिना 1,500 पण देणार का नाही कुठं माहीत आहे कुणाला?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्या आधी का दिलं नाही?
खाता बियावर GST आहे.
हम्म.
ह्याच्या आधी का दिलं नाही?
याच्या अगोदर तुमचं ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं केंद्रात त्यावेळेस GST होती का खातावर?
हम्म.
नाही.
हम्म.
खाताचा भाव खाद्यपदार्थावर GST लावली, 550 रुपये खाताचं पोतं होतं 2014ला, आणि आता कितीला?
खाद्यपदार्थावर GST आता. हम्म. हम्म.
1600 रुपयाला.
म्हणजे हे कुणामुळं? महायुती सरकारमुळं झालं.
महायुती सरकारमुळे झालं.
हम्म.
आणि दुसरा विषय असा आहे, हेच devendrafadnavis 2014ला सोयाबीनला 6,000 भाव द्या म्हणत होते.
हम्म.
आधी का दिलं नाही तुम्ही आम्हाला भाव? आता का 4,000 आहे, 3,500 आहे?
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचा काय विचार करायला? म्हणजे सोयाबीनचा भाव कमी करायचा, तेलाचा भाव वाढवायचा, बाहेरून तेल मागवायचं तुम्ही आणि 1,500 द्यायचे आमच्या बायकोला.
हम्म. आणि 1,500 द्यायचे महिन्याला. हम्म, हम्म. नाही.
विकास.
हम्म, हम्म,
आणि जोपर्यंत आता त्यांना आमचा विरोध नाही, आमचा विरोध आहे devendrafadnavis सरकारला.
हम्म. हम्म, हम्म.
कारण देवेंद्र फडणवीसनी मराठा आरक्षणाला आडवाले दिले त्यांनी आरक्षण, परंतु आरक्षण देऊन सदावर्ते त्यांनीच उभा केला ना, सदावर्ते त्यांनी उभा केला, आमचं आरक्षण गेलं, पुन्हा देण्याचं नाटक करायचं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता ही तुमचं इलेक्शन झाल्यानंतर उद्याचं ज्या वेळेस समजा सदावर्ते सरकार आणखीन एखादा वकील उभा करणार आमच्या विरोधात, आता का गप्प आहे सदावर्ते?
हम्म. हम्म. हम्म.
का गप्प आहे आता बोल?
बिग बॉसला गेलेत ना, बिग बॉसला गेले ते.
हा गेल ते त्यांना तिथून बाहेर काढलं,
त्याच्यामुळे
बाहेर काढलं की
STत त्यांनी भ्रष्टाचार केला, तिथून बाहेर काढलं.
हा हा
म्हणजे काय चाललंय?
काय झालं? हां, हम्म.
वकील तुमचाच, marathaaarakshan देणार तुम्हीच आणि घालविणार तुम्हीच.
हम्म. नाही, मराठा आरक्षणाचा परिणाम होणार आहे का इकडे लातूर ग्रामीणमध्ये?
होणार ना, होणार की.
होणार, कारण मांजरा पट्ट्यामध्ये बरंचसं आंदोलन त्यांचं उभा टाकलं होतं.
अहो BJP सरकारनं आरक्षण दिलं नाही म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात
हम्म. महाविकास आघाडी सरकार दिलं आरक्षण?
कुठं
महाविकास आघाडी सरकार जर आलं तर आरक्षण मिळेल का?
अहो महाविकास आघाडी सरकारच्या आमदारांनी विरोध बी केला नाही ना.
सत्तेवर आल्यानंतर
हम्म.
आरक्षणाला विरोध केला का त्यांनी?
केला ना.
नाही. विरोध ह्यांनीच त्या जरांगे पाटलाच्या, आमच्या जरांगे पाटलाच्या
पण आता मला काय म्हणायचं साहेब,
हं, हं, हं.
विरोधात लोक उभा केले
मला काय म्हणायचं, सत्तेमध्ये केंद्रामध्ये बी भाजप आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आहे, मग महाविकास आघाडीचा प्रश्नच येत नाही ना.
भाजप, हो. हं. हं, हं, हं.
द्यायचं आहे तर देवेंद्र फडणवीसनं सरळ सरळ द्यायचं की, विषयच येत नाही की, विषय येत
हं, हं. विशेष येत.
आणि ती लोक मग अंगावर घातले आणखी.
नाही ना. ह्यांना महाविकास आघाडीला यायचं
हं, हं. कोण कोण घातलं अंगावर?
ती तुमचं राऊत 2-3 आमदार होते ना ती.
हां, हां. हं, हं, हं.
मराठ्याचेच लोक तुम्ही मराठ्याच्या अंगावर घालतोय आमचे.
माघार घेतली का? गनिमी कावा म्हणतायत manojjarange.
नाही ना.
गनिमी कावाच आहे तो,
गनिमी कावा अजून बी राहील त्यांचा, गनिमी काव्याच्याच पद्धतीनं, पण मराठा समाजाचा कुठंतरी वाटोळं होऊन ह्या दृष्टिकोनातून त्यांनी सगळा विचार करून माघार घेतलेले की त्यांना आपल्यासाठी समाजाचं कुठं वाटोळं होऊ नये, आपण भूमिका घेतली टोकाची किंवा कोणत्या गोष्टीत सगळा विचार करून manojjarange पाटलांनी ते माघार घेतलेली.
हां. हां, हां, हां. माघार घेतली. हं, हं, हं. माघार.
असं नाही की ती माघार घेतली म्हणजे मागं सरकली, ती बरोबर धडा शिकवतील त्यांच्या माध्यमातून आणि शिकवणार म्हणजे शिकवणार.
हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट देशमुखाची अशी आहे की ती भेदभाव असं कुठलं राजकारण करत नाहीत.
एकूणच हं, हं.
जातीय राजकारण नाही.
विरोधक जरी असला, जातीय राजकारण नाही किंवा त्यांच्या विरोधात मतदान केलं म्हणून त्यांचा ऊस नेला जात नाही असंही नाही साहेब.
जातीय राजकारण. हं, हं. हं. हं, हं.
कार्यकर्त्याचा मागं राहील पण प्रोग्रामप्रमाणे त्या सुद्धा विरोधकाचा सुद्धा बरोबरच ऊस नेला जातोय.
नाही, हां. विरोधात बोलले कुसनेत नाहीत म्हणकी.
तसा कुठलंही उदाहरण दाखवा तुम्ही तसं.
कोण सांगितलं? सगळ्यात महत्वाचा विषय आणखीन एक विषय सांगतो तुम्हाला.
हं.
अमित भैया साहेबाची जर लागण उद्याची असेल आणि माझी आजची असेल तर माझाच ऊस जातोय बरं का.
हं. हं, हं, हं.
असं
डायरेक्टर आमचे असतील त्यांची उद्याची लागण आहे, आजची माझी आहे.
नियमानुसारच.
नियमानं विरोधक जरी असला तर
नियमानं चलतो,
हं.
सिरियल प्रमाणे ऊस
हं, हं, हं.
सिरियल न ऊस नेतो.
घरी लेबर येतात, असं राजकारण करीत नाहीत किंवा ते विरोधक आहे आपल्या विरोधात मतदान केलं किंवा विरोधात असं झालं असं अजिबात झालेलं नाही आतापर्यंत आणि इथून पुढे बी होणार नाही.
सिरियल लावून जातो. हे.